नमस्कार, मार्मिक समाचारमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत अंतुर्ली गावचे माजी सरपंच सुभाष बापू. गेल्या पाच वर्षात शाश्वत विकासावर चर्चा करण्यासाठी आपण त्यांना आमंत्रित केलं आहे. जाणून घेऊयात त्यांच्याचकडून. सुभाष बापू नमस्कार.
हॅलो, मी शे नमस्कार, मी शेतकरी बोलतो आहे. यावर्षी भयंकर मोठा दुष्काळ म्हणजे पा पाऊस झाला बुवा. जबरदस्त पावसाळा झाल्यामुळे शेतीच्या पिकांचे खूप नुकसान झालं. पाहिजे तसं शेतीच्या पिकाचे उत्पन्न आलं नाही. तर तो ओला दुष्काळ जाहीर करायला पाहिजे होता बुवा मंत्री महोदयांनी. तो ओला दुष्काळ जाहीर झाला नाही. त्यामुळे शेतीला जो मका होता तो पण वादळामध्ये आडवा पडला, सडला तो, त्याला भाव कमी भेटले, त्याचा उतारा कमी आला आणि कापसालासुद्धा उतारा एवढा खास नाही आहे. त्यामुळे शेतकरी इतका हैराण आहे, तर शेतीमध्ये मुश्किल होऊन गेलं जगणं. मी शेतकरी असल्यामुळे मला शेतीच्या लहानपणापासून अंगावर वडील वारल्यामुळे आणि मी प्रत्येक वेळेस पीक पेरतो ना, त्यावेळेस हिशोब करतो आम्ही, तर आम्हाला खर्च खूप मोठा येतो आणि उत्पन्न फार कमी येतं. त्यामुळे शेती करणं इतकं मुश्किल होऊन गेलं आता. तर सरकारने शेतीकडे मंत्री महोदयांनी लक्ष द्यायला पाहिजे बुवा. ओला दुष्काळ जाहीर करायला पाहिजे होता. नंतर पन्नास टक्क्याच्या आत आणेवारी लावायला पाहिजे होती. ती आणेवारी न लावल्यामुळे इतर जे लहान मोठे जे कार्यकर्ते ते त्यांनी प्रयत्न केला का तुम्ही पन्नास टक्क्याच्या आत आणेवारी लावा आणि ओला दुष्काळ जाहीर करावा बा तुम्ही, तर त्यांना तुट्यापुट्यासारखे म्हणायचे बुवा हे मंत्री महोदय. तर हे जे चुकीचे आहे बुवा सर. शेतकरी आज भारताचा कणा आहे आणि शेतकरी जर सुखी असला तर आपला भारत देश सुखी राहणार आहे. त्यामुळे शेतकरी शेतीची जी लागणारी साहित्य आहे ते सुद्धा खूप महाग झाली आहेत. मटेरियल, बियाणं, खतं, नंतर ते डिझेलचे भाव वाढल्यामुळे, पेट्रोलचे भाव वाढल्यामुळे शेतीची मशागत करायला आता बैलजोडीने कोणी शेतीची मशागत करत नाही. ट्रॅक्टरने मशागत केल्यामुळे त्या ट्रॅक्टरवाल्याला पैसे द्यावे लागतात. घरचे ट्रॅक्टरला असतं तर त्याला डिझेल टाकावं लागतं, ड्रायव्हरचा खर्च असतो. त्यामुळे ते शेतीला फार मोठा खर्च तयार करायला येतो, पेरणीला येतो. पीक पे म्हणजे मक्यामध्ये मी जवळजवळ आता एकाहत्तर रनिंग माझी, अजूनपर्यंत ते जे मक्याचे पीक आहे त्याला एक तीन चार इंचाचं होत नाही तोपर्यंत त्याच्या पोग्यात कुठेतरी औषध टाकावं लागतं. आणि ते जे औषधचे फवारणीचे बॉटल आहे त्यांना खूप महाग गेल्या त्या, तर तिथून त्याची सुरुवात आहे. आणि तो मका यावर्षी जास्त पाऊस असल्यामुळे खूप सडून गेला, काळा पडला, तो चारासुद्धा पेटून दिला काही शेतकऱ्यांनी. अजून लोकांचे मके उभे आहेत आणि त्याला भाव बाराशे तेराशेच्या मिळाल्यामुळे आणि त्याला काढणीची जे खर्च आहे तो जवळजवळ साडेचार हजार रुपये बिगोटीच्या ते मजूर लोकं घेतात आणि तो काढल्यानंतर त्याला आणखी त्या मशीनवर काढला जातो, त्याचे पैसे द्यावे लागतात शंभर रुपये पोताप्रमाणे, एकशे दहा शंभर. आणि त्याला मग बाजारला नेण्यासाठी ट्रॅक्टर लागतं, तर त्याच्यामुळे त्याच्या खर्चावर आधारित उत्पन्न येतच नाही, झिरो उत्पन्न होऊन गेलं आहे. त्यामुळे शेतकरी हा बरबाद होतो आहे. त्यामुळे जे आजचे दिन आनेवाले असं जे सरकार म्हणत होते, तर सर्व मंत्री महोदयांनी, आमदारांनी शेतकऱ्यांवर लक्ष द्यायला पाहिजे होतं. ते न दिल्यामुळे आम्ही शेतकरी वर्ग फार मोठ्या प्रमाणात नाराज आहेत या सरकारवर.
आणि कुठल्याही प्रकारचं असं दरबंधन नाही आहे शेतीच्या मालाला. किंवा ते आता तुम्ही एक लाखाचे जर तुम्ही मटेरियल घेतलं तर त्याला अठरा हजार जी एस टी लागते. तर मला सांगा, तुम्ही शेतीच्या मालावर जे उत्पन्न काढतो ना आपण, त्याला जी एस टी नाही लावायला पाहिजे किंवा कमी प्रमाणात लावायला पाहिजे. हिरे माणिक सोनं याला जी एस टी कमी आहे, त्याला कोण तिथे हिरे माणिक सोनं कोण घेणार आहे? शेतकरी घेणार आहे का? त्यांच्या मुलांना सर्व्हिस पाहिजे, कुठेतरी त्यांना कामधंदे पाहिजे. सर्व्हिस नसल्यामुळे, कामधंदे नसल्यामुळे शेतकऱ्याच्या मुलाला कोणी मुलगी द्यायला तयार नाही आहे. पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस वर्षे वय त्यांचे होऊन गेलं आहे मुलांचं, तर ते आईबापांना फार मोठं दुःख येते. ते सरकार, आमदार, खासदार, मंत्री किंवा सरकार काय कामाचे आहे? शेतकऱ्यावर अजिबात लक्ष नाही यांचं. आणि शेतकरी जर सुखी राहत नसेल तर आपला देश सुखी राहणार नाही. महागाई भयंकर गगनाला पोचली आहे आणि शेतीच्या मालाला पंधरा ते वीस वर्षापासून जो भाव आहे तोच भाव चालू आहे. आणि शेतकऱ्याला गव्हर्नमेंटची तर साथ नाहीच आहे, पण परमेश्वराची पण साथ नाही. कुठे कुठे वादळ सुटून जातं, एखादी मोठी पाण्याची मोठा पाणी पडतो किंवा एखादी वेळी पान पाऊसच पडत नाही. असे संकटांमध्ये जो पीक विमा आहे तो सुद्धा मोठ्या प्रमाणात द्यायला पाहिजे. त्याच्यातसुद्धा शॉर्टकट करून पीक विमा दिला गेला. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ओला दुष्काळ जाहीर करणं हे सरकारचं काम होतं, आमदार साहेबांचं काम होतं. आणि तुमच्या ते काय म्हटलं ते ओला दुष्काळ जाहीर झाल्यानंतर
एकंदरीत एकंदरीत तुम्ही शेती शेतकरी आहात, शेती हा तुमचा जीवाभावाचा प्रश्न आहे, परंतु अंमळनेर तालुक्याला मंत्रीपद असून देखील सहा हजार शेतकऱ्यांचा पीक विमा कॅन्सल होतो, तर शेतकऱ्यांच्या काय भावना असेल, काय वाटतं तुम्हाला, काय सांगा?
जीवाभावाचा प्रश्न आहे. बरोबर. शेतकऱ्यांच्या भावना दुखवल्यात ना त्याच्यामध्ये. शेतकरी खुश नाही आहेत यांच्यावर, नेते मंडळांवर, आणि त्यामुळे शेतकरी नाराज असल्यामुळे यांना येत्या इलेक्शनमध्ये फार मोठा फटका बसणार आहे. शेतकरी आणि शेतमजूर, जरी शेतमजूर त्या आमच्या महिलांना, आमच्या बहिणींना यांनी पंधरा पंधराशे रुपये दिले, पण त्यांच्याकडून किती पैसे काढले जात आहेत. स्वयंपाकाचा गॅस होता तो चारशेचा गॅस बाराशे झाला, डिझेल वाढलं, पेट्रोल वाढलं, खाण्याचे तेल वाढलं. ते जे बाजारला जाताना तर पंधराशे रुपये कुठे निघून जातात एक महिन्याच्या बाजारमध्ये, ते समजतसुद्धा नाही. आणि त्या महिलांना त्याच्यामध्ये खुश आहेत बुवा, त्यांना वाटत आहे, पण तो सुद्धा एवढा त्यांना पा प्रा पाहिजे तसा फायदा होणार नाही बुवा.
एक ते तुम्ही जर असं म्हणतायत की शेतकरी या सरकारवर, मंत्र्यांवर नाराज आहे, दुसरीकडे आपल्याला मदत आणि पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन आपल्याकडे खातं होतं, तरी देखील अंमळनेर तालुका सदृश्य दुष्काळ सदृश्य असताना देखील दुष्काळग्रस्त जाहीर झाला आणि ही खेद आहे का थोडीशी?
हो, बरोबर. ही मोठी खेद आहे दादा. दुष्काळग्रस्त आमच्या शेतकऱ्यांचा जो शेतीचा कारभार होता आणि तालुका दुष्काळग्रस्त बनवायलाच पाहिजे होता. आणि तुमच्या ते काय म्हणतात, तुमचे पीक पाणी पन्नास टक्क्याच्या आत लावायला पाहिजे होती. ते एकदम सत्य परिस्थिती, ते काही डुप्लिकेटपणा नव्हताच की शेतकरी खोटं बोलतोय हे बी नव्हतं. आज बी शेतीच्या कपाशी असली, तुमच्या ते काय असलं का मका असला, सोयाबीन तर नाही आपल्याकडे, कांदे नाही आहेत, कांद्यांची तीच परिस्थिती होती. पण ते काहीच प्रमाणात आले नाही आणि आले तर ते काळे पडले. काळे पडल्यामुळे ते मक्याला भाव नाही. नंतर कापसाला कमी उतारा आल्यामुळे तो कापूस बावीस लाख गाठी आमचे पंतप्रधान साहेबांनी घेऊन आले ते, आणि त्यामुळे
एकंदरीत एकंदरीत आपण असा विचार करतो की जेव्हा शेतकरी नाराज होतो तेव्हा पूर्ण देश नाराज असतो, कारण शेतकरी हा जगाचा पोशिंदा असा म्हटलं जातो.
प्रश्नच नाही. पोशिंदा आहे, अगदी खरं आहे.
मग येत्या विधानसभेत शेतकरी जर नाराज आहे तर त्यांचे पडसाद ह्या विधानसभेत दिसून येतील का, असं काय वाटतं?
मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात दिसून येते.
अंमळनेर विधानसभा आपण प्रामुख्याने विचार करू.
हो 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 आंबणेरची सोडता खूप नाराज आहेत, खूप नाराज.
अंमळनेर विधानसभेत शेतकरी नाराज आहेत का किंवा त्यांचा रोष काय, काय सांगाल?
आणि जे लहान मोठे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी जर त्यांना प्रेस प्रश्न विचारला असेल किंवा प्रेस केला असेल का तुम्ही बुवा आमदार साहेब तुम्ही हे करा बुवा, ओला दुष्काळ जाऊन करा, पन्नास पैशाच्या आज आणेवारीवाला आणेवारी लावा, तर साहेबांनी डायरेक्ट आमदार साहेबांनी सांगितलं का ते छोटे बुटे लोक काही पण सांगता बुवा.
म्हणजे शेतकऱ्यांना मंत्री अनिल पाटील तुटे फुटे असं म्हटलं जातं.
हां, म्हणतात बरोबर, छोटे बोटे म्हणतात, अगदी खरं आहे. कार्यकर्ते लहान मोठे शेतकरी जे आहेत ना, सर्वसाधारण लोक, त्यांना छोटे बोटे म्हणताय लोक. आणि छोटे बोटे मो लोक जे तुम्हाला मोठे करता ना, एक तो पाया असतो तुमच्या राजकारणाचा लहान लोक म्हणजे बसते.
एकंदरीत तुमच्या बोलण्यातनं असं दिसून येतंय शेतकरी हा मंत्री अनिल पाटलांवर नाराज आहे.
खूप खूप नाराज आहे, खूप खूप नाराज आहे.
अं, याचे पडसाद अं, अंमळनेर विधानसभेच्या मतदानावर दिसून येतील.
खूप मोठ्या प्रमाणात होतो तरी उमटतील ते, त्यांना दिसून येत नाही आता, पण मतदार पेट्या सांगतील त्यांना.
बरं,
हो, एकदम खरी गोष्ट आहे.
धन्यवाद.
हो, हां.